नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील लोणावळा पर्यटन नगरी, या पर्यटन नगरीमध्ये नांगरगाव ते भांगरवाडी या ठिकाणचा हा उड्डाण पूल गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला आहे. प्रवासी आणि परिसरातील नागरिक जीव मुठीत घेऊन रेल्वे रूळ ओलांडून येतात. अनेकांचा बळी गेलेला आहे. हा पूल केव्हा होणार हा प्रश्न या परिसरातील नागरिक विचारत आहेत. आताच या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
कृष्णाबाई शिंदे.
हा,
हा, मी आता ये येता वेळेस फास्ट गाडी आली तर फा पलीकडे येताना माझी चप्पल पण तुटली, पट पटकन मला येता पण या आलं नाही. हा, एकदम.
बर, काय मागणी आहे?
हा, मग कधी पूल होणार? लवकर लवकर काम करा ना. हां हां हां.
बर, तर अशा अनेक महिला आहेत ज्या दैनंदिन या ठिकाणी ये जा करत असतात. तर काय काय तुमची मागणी आहे, काय सांगाल? काय नाव तुमचं?
काय नाही, लवकर पूल व्हायला पाहिजे एवढंच काय.
नाव काय तुमचं?
वैशाली कोणते.
बर, काय सांगाल पुलाबद्दल?
कधी तुम्ही काम करताय ते आता?
बर, तर या ठिकाणचे काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव निरंजन कांबळे. मी मानवाधिकार संरक्षण संघटना मावळ तालुका कार्याध्यक्ष आणि सर्व माझे सहकारी पदाधिकारी लोणावळा आणि मावळचे. आम्ही ल- मागच्या वेळेस देखील या पुला संदर्भामध्ये आवाज उठवला होता की हा पूल कधी बनणार आहे, कारण जवळजवळ आता हा पूल ऐतिहासिकच म्हणावं लागेल, कारण जवळजवळ बरेच वर्ष याचा प्लॅन तयार झालेला आहे आणि या पुलाची प्रतीक्षा करता करता अनेक पिढ्या जवळ आता एक आता आता आपणच एक उदाहरण पाहिलं, त्या आजीने आपली बाईट दिलेली आहे. जवळजवळ आता पुलाची प्रतीक्षा करता एक साठ वर्ष होऊन गेले, आता परत दुसरी पिढी पण साठीच्या घरात झाली, परंतु या पुलाचा काय निकाल लागेना. आता आपण बघा या पुल नगरपालिकेचा हा भोंगळ कारभार बघा. आपण आता पाठीमागं जो बघतो तो पिलर बघा आणि त्या बिल्डिंगला लागूनच तो पिलर उभा आहे. पण माझं असं म्हणणं आहे की या नगरपालिकेने परवानगी दिली कशी काय या बांधकामाला? आणि तसंच आता मला या लोक लोणावळ्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा राजकीय नेते वगैरे, तर ते या या लोणावळ्याचा जो प्रालंबित प्रश्न आहे आणि जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्यामध्ये का लक्ष घालत नाही? का जिथं त्यांना राजकीय फायदा किंवा लाभ भेटन त्यावेळेस ते आंदोलन मोर्चे वगैरे करणार आहेत का? हा या कामासाठी त्यांनी का आंदोलन करत नाही किंवा का रस्त्यावर उतरत नाही? आम्ही मानव मानवाधिकार संरक्षण संघटना देखील लास्ट टाईम पण आम्ही समस्त लोकांच्या तिथं रे प्रतिक्रिया दिल्या होत्या, तरी पण ल नगरपालिकेला त्याच्यावरून जाग आलेली नाही. अशा या नगरपालिकेचा मी निषेध करतो आणि मानवाधिकार संरक्षण संघटना निश्चितच आम्ही नगरपालिकेला याचा जाब विचारणार आहे का हे काय कारभार चाललेला आहे त्यांनी. आणि लोणावळ्याचे जे न सी ओ साहेब आहे त्यांनी ताबडतोब पत्रकार परिषद घेऊन आम्हाला याच्या प्रश्नाची उत्तरं द्यावी की हा पूल कधी बनणार आहे आणि का रखडलेलं आहे. लास्ट टाईम त्यांनी पत्रकार परिषद आणि बातम्यांमध्ये माहिती दिली होती की हा पूल जून महिन्यामध्ये ओपन होतोय. जून महिन्यामध्ये नागरिकांच्या वापरासाठी हा जो ओपन होतोय त्यांनी खूप वाहवा मिळवली. आणि आता पाहतोय तर बघा, आता परत अजून तीन चार कॉलम, म्हणजे आमच्या नागरिकाचा पैसा जो आमचा टॅक्सचा पैसा आहे हा बिल्डर आणि टेंडरधारक यांच्या घशात घालेला आहे का? आता परत या बिल्डिंगमुळे आता परत हे कॉलम तोडण्याची अलाइनमेंट चुकलेली आहे. आता परत तो या कॉलम तोडून परत बा बांधणार आहे का? तर आता याचा ताबडतोब यांनी सोक्षमोक्ष लावा नगरपालिकेने, अन्यथा आम्ही नगरपालिकेमध्ये येऊन सी ओ साहेबांना आम्ही सर्व आमच्या संघटनेच्या पदाधिकारी त्यांना घेरावा घालणार आहे, याची त्यांनी तयारी ठेवावी.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
कृष्णा शिळवणे, ह्युमन राईट्स पुणे उपाध्यक्ष. तर मा मा मानवाधिकार संघ संघटनेच्या संघटनेच्या वतीने आम्ही प्रथमतः रेल्वे गेटच्या तिथे आंदोलन केलं होतं. या आंदोलनाची आमची जी भूमिका होती की जे सर्वसामान्य जे नागरिक आहे त्यांना या रस्त्याचा पुरेपूर वापर मिळावा. कारण आपण जर ब पाहतो तर भांगरवाडीच्या गेटवरती तासनतास जे नागरिक, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा शाळेतले मुले मुली असतील, हे मोठ्या संख्येने तिथे एक एक तास, अर्धा अर्धा तास मालगाडी असते आणि ते त्यांना ह्याचा नाहक त्रास जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षे झाले ह्याचा त्रास होत आहे. तरी यांनी हायकोर्टाने आदेश देऊनसुद्धा की जून महिन्यापर्यंत हा मार्गिका खुली करण्यासाठी नगरपालिकेला सांगितलं होतं, तरी पण नगरपालिकेने याची काही दखल न घेता हा पूल अजूनही तसाच पडून आहे. तरी याची नगरपालिकेने दखल घेऊन हा पूल लवकरात लवकर चा चालू करावा अशी मी या निमित्ताने सांगतो.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव माझं नाव उदय अशोक बोवाटे. मी मावळ तालुका संघटित कामगार संघ सॉरी सॉरी मी ह्युमन राईट्स लो लोणावळा उप अध्यक्ष या नात्याने बोलत आहोत. पहिली गोष्ट म्हणजे लोणावळ्यामध्ये पर्यटक फिरायला येतात आणि त्याच्यामुळं खूप अशी गर्दी निर्माण होते. तर त्या गर्दीचा एक तडाखा असा होतो की आम्हाला जर वलवणला वलवणला जायचं असेल किंवा पुण्याच्या मुंबई साईड मुंबई साईडला निघायचं असेल तर आम्हाला हा पर्यायी रस्ता आहे जो नांगरगाव तो भांगरवाडीचा रस्ता आहे, तिकडून येणं जाणं होतं. तर तिथं कंटिन्यू गाड्या येऊन थांबतात, म्हणजे एक दोन दोन तास थांबायचं तिथं म्हणायचं काय होणार. आणि एमर्जन्सी एमर्जन्सी जरी म्हणले तरी एमर्जन्सी कोणत्या हॉस्पिटलमधल्या पेशंटला ॲम्ब्युलन्स घेऊन जायचं असेल तर इथून जाण्याचा चुकीचा विषय होतो. दोन हजार सोळा सालीपासून याला नगरपालिकेकडून जे कामाची सुरुवात करण्यात आली होती त्याच्यानंतरून त्याच्यानंतरून रेल रेल्वेकडनं परमिशन भेटत नाही हे कारण देण्यात आलं होतं, त्यांचं काम थांबवलं होतं. त्याच्यानंतर परत पुन्हा लोकांनी आम्ही लोकांनी इथं आंदोलन केल्यामुळे या कामाची सुरुवात परत झाली. सुरुवात चालू झाल्या असताना की इथं जे काही नागरिकांना बिल्डिंग बांधतात, आता मी उदाहरणार्थ आमच्या कार्याध्यक्षांनी तुम्हाला सांगितलंच आहे की पाठीमागं बघा तिथं कसं त्यांनी बांधकाम बांधून ठेवले, हा स्ट्रक्चर बघा, ह्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचून देत नाही. आता बाकीच्या ठिकाणी हे लोक जसे नगरसेवक लोक जे होते ह्याच्या पहिले जे होते, आता तर सध्या कोण नाही, सी ओच्या हातात आहे सर्व. तर सी ओ साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्षात घातले पाहिजे होती, लवकरात लवकर काम करून घ्यायला पाहिजे होतं. ह्याचे कामं का का करून घेत नाही? म्हणजे तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळतात.
म्हणजे उदाहरण, जर लोकांचा टॅक्सचा पैसा इथं घेत घेतला जातो लोकांकडनं, आता तुम्ही मार्च महिन्यापर्यंत जर लोकांनी टॅक्स भरला नाही त्याचे पैसे बिशे आले पाहिजे लगेच, नाही तर त्यांच्या घरात जप्ती करा, त्यांचे व्याज करून घ्या, तुम्ही हे करून घेता, मग ह्या कामाला काय वेळ लावता तुम्ही लोकांनी? म्हणजे लोणावळ्याकरांचाच राहता का तुम्ही? आता परत इलेक्शनचा मुद्दा घेणार की इलेक्शनमध्ये एक तर लोणावळ्यामध्ये पार्किंगचा विषय नाही, आता राहिला नांगरगावचा या जाण्याचा मुद्दा, हा जिव्हाळ्याचा प्रश्न तुम्ही उदाहरण घेणार, लोकांना सांगणार आम्ही हे करू आम्ही ते करू, मग बाकी राजकीय पक्ष काय करणार?
टेंडर धारकांचे घरं भरा, टेंडर धारक.
आमच्यासारख्या मग टेंडर लोकांची घरं भरायचे काम आहेत ना नगरपालिकेमध्ये, तासन तासन तिथं बसणार थांबणार, सामान्य लोक तिथं आले की त्यांना म्हणणार चिठ्ठी घ्या मग तुम्ही आतमध्ये जावा. म्हणजे ह्याचा लो- लोकांना त्रासच आहे ना तुमचा. लोकांना त्यांनी सांगितलंच पाहिजे की बाबा तुम्ही काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. हे तुम्ही लोकांनी जे काय ते लवकरात लवकर आमच्या लोणावळकरांना, आमच्या खंडाळातील लोकांना, नांगरगाव लोकांना, वलवण लोकांना, जे वारस वाकसई वरसोली या लोकांना, परत आमच्या बाजारात लोकांना जे आम्हाला जो रस्ता जो पर्याय ठेवलेला आहे तो पर्याय लवकरात लवकर चालू करण्यात यावा, नाहीतर आम्ही नगरपालिकेमध्ये येऊन याचा तीव्र आंदोलनामध्ये मानव अधिकारी संघटनेकडून करण्यात येईल हे सांगण्यात येत आहे.
काय नाव तुमचं, काय सांगा?
नमस्कार, माझं नाव जे के गरड, मावळ तालुका सचिव, मानव अधिकार टीम. मला फक्त एवढं शासनाला, लोणावळा नगरपालिकेला एवढं सांगायचं आहे की सरकारी काम आणि दिवसभर थांब. परिस्थिती अशी झालेली आहे की तुम्ही जनतेच्या जीवाशी का खेळता? आज नांगरगाव ते भांगरवाडी दोन हजार सोळापासून आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की ह्या पुलाचं इनॉग्रेशन झाले, आज दोन हजार चोवीस चालू आहे आता, तरीसुद्धा ह्या कामाला गती का मिळाना आणि कशासाठी तुम्ही होल्ड केले ह्याला, त्याचं कारण काय? तुम्ही जनतेच्या पुढं का मांडत नाही? आज तुमचा टॅक्स एक दिवस थांबला, पाणीपट्टी थांबली, कमी जास्ती काय थांबलं तर तुम्ही धडाधड नोटीस काढता, बॅनर लावता, चौका चौकात लावता. मग ह्या जनतेच्या कामासाठी तुमच्याकडे विलंब का, हा आम्ही प्रश्न त्यांना विचारू शकतो आणि त्यांनी त्याची माहिती आम्हाला देणं अत्यंत गरजेचं आहे. आता सकाळच्या बारी शेंगड कॉलेज ह्या साईडला आहे, पुरंदर कॉलेज ह्या साईडला आहे, त्यानंतर तुमचं बांगरवाडीतलं दुसऱ्या शाळा आहेत. लहान लहान मुलांची सकाळच्या पारी शाळेत जायची ही परिस्थिती होती, तर ती होऊ नये त्याकरता नगरपालिकेने ताबडतोब ह्याच्यावर जे काय असेल ते ह्या कामाचा ताबडतोब डॅमो घेऊन हे काम ताबडतोब चालू करण्यात यावं, एवढं मी सांगू इच्छितो. नमस्कार.
अ, काय नाव तुमचं, काय सांगा?
नमस्कार, मी अरुण उगले, मी मानव याचा सदस्य आहे आणि ह्या जो प्रश्न आहे हा वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. आज पाहायला गेलं तर लोणावळ्यामध्ये येण्यासाठी मुंबई पुणा या हायवेवरून कुमार रिसॉर्ट करून येणारा हा एकच मार्ग आहे. नंतर दुसरा मार्ग म्हणजे नांगरगाव बाजूने येणारा रेल्वे गेटचा बघडो हा एक मार्ग आहे. आता सध्या लोणावळ्यामध्ये इतकी प हे वाढलेली आहे ट्रॅफिक येते, कुमार रिसॉर्टकडून नुसतं लोणावळा शहरात यायचं म्हणलं तरी कमीत कमी अर्धा ते एक तास, म्हणजे अंदाजच नाही त्या किती वेळ लागेल ते. आणि नांगरगावकडून येणारा जो रोड आहे तो रेल्वे गेट लागतो आणि रेल्वे गेटमध्ये हमेशा रेल्वेची ट्रॅफिक त्यांची चालू असते, इंजिन जरी पासिंग करायचं, मालगाडी पासिंग करायची असेल, पॅसेंजर गाड्या जरी पासिंग करायची असेल तर तिकडून इकडे येणाऱ्या किंवा इकडून पलीकडे जाणाऱ्या सर्व नागरिकांना त्याचा अतोनात त्रास होत आहे. म्हणजे तासनतास त्या ठिकाणी त्यांना उभं राहायला लागतं आहे. हा जो पूल आहे याचं खरं तर काम आमदारांनी काय उद्घाटन येथे करून सुरू केलं होतं, पण जो काय वेळेमध्ये व्हायला पाहिजे तो होत नाही. त्यामुळं प्रत्येक नागरिकाला ह्या याचा त्रास होत आहे. आणि आता जो काय पावसाळा येणार आहे त्या पावसाळ्यामध्ये तर लोणावळ्यामध्ये इतकी ट्रॅफिक जाम असती की आम्हाला साधं वलवणकडून जरी लोणावळ्यात यायचं म्हणलं किंवा इकडून जरी पलीकडे जायचं म्हणलं तर कमीत कमी तीनची लोकल पकडायची असेल तर आम्हाला दोनला त्या लोकलसाठी यायला लागेल. म्हणजे दुपारच्या वेळेची ही पोझिशन आहे. सकाळचे जे काय कामगाराला जातात, शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात, तर त्यांच्यासाठी तर अतोनात म्हणजे नुकसानच आहे. तर याच्यात लवकर लवकर लक्ष घालावं आणि काम करावं.
पर्यटन नगरी लोणावळा नगर परिषद हद्दीतील नांगरगाव ते भांगरवाडी हा जो पूल आहे गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला आहे आणि याचा फटका लोणावळेकरांना बसत आहे. तर नगर परिषदेच्या वतीनं या पुलाचा पाठपुरावा केला पाहिजे आणि जनतेला सांगितलं पाहिजे अशी मागणी मानवाधिकार संघटनेच्या वतीनं होत आहे. तर बघूयात प्रशासनाला जाग केव्हा येते. नागरिकांचे नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की लोणावळा ही पर्यटन नगरी आहे आणि या लोणावळा पर्यटन नगरीमध्ये पावसाळ्यामध्ये आणि इतर दिवशी पण वाहतूक कोंडी ही नित्याची झालेली आहे. या वाहतूक कोंडीतनं मार्ग काढून घरी पोहोचेपर्यंत इथला जो स्थानिक नागरिक आहे हा हवालदिल झालेला आहे. बऱ्याच वेळा या रेल्वे रेल्वे रूळ ओलांडत असताना अचानक रेल्वे येणं आणि किंवा त्यांच्या हॉर्ननी बऱ्याच जणाला हार्ट अटॅकसारखे रोग निर्माण झालेले आहेत आणि लहान मुलं तासन तास रेंगाळलेले आहेत. तर बघूयात प्रशासनाकडनं हा रेल्वे पूल केव्हा पूर्ण होतोय हा नागरिकांचा प्रश्न आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.